एक एक सेकंद.
काय म्हणतं मंत्री महोदय, का असं काही होत नाही, आम्ही सगळी काळजी घेतोय. मग काय मूर्ख लोक आहे का हे? हे पागल आहे का? या लक्षवेधीमध्ये, एवढ्या महत्वाच्या लक्षवेधीमध्ये नाना पटोले गैरहजर का?
नाही एक
अध्यक्ष नाना पटोले ते हजर नाही आहे, ते का हजर नाही याची चौकशी करा. नाही केला तर करणार आहे का? का ज्या अतिप्रदूषण देणाऱ्या ज्या कंपन्या असेल, ज्याच्यामुळे मानवी जीवन सगळं धोक्यात येतं, तर त्यावर आपण खरं तर कारवाई करणं गरजेचं आहे. त्याचा अहवाल पुढच्या सभागृहामध्ये आपण ठेवला पाहिजे. का एकूण अशा किती कंपन्या आहेत ज्याच्या तक्रारी झालेल्या आहेत, त्यात बंदोबस्त झाला का नाही झाला? कारण ह्या कंपन्या मोठ्या मोठ्या असतात. आम्ही इथे जरी काही प्रश्न विचारला, जसं आता काही सदस्य हजर राहिले नाही, उद्या दिल्लीहून एखादा फोन आला का कारवाई थांबून जातं, आपल्याला माहित आहे अध्यक्ष महोदय. आणि मग तसं होऊ नये. आता प्रदूषण झालं हे तुम्ही मान्य केलं, मग प्रदूषण झालं तर तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल का केला नाही? आणि नाही केला तर करणार आहे का?
मंत्री महोदय.
नाही अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बच्चूभाऊंनी सांगितले ते दोन भाग आहेत. हे जी प्रक्रिया चालू आहे हे बिल्डिंगच्या बाबतीतली प्रक्रिया सुरू आहे आणि त्याचं जे रॉ मटेरियल असतं किंवा त्याचं जे बांधकाम होतं त्याच्यातनं धूळ साचते असं सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी लक्षवेधी मांडलेली होती. त्या संदर्भामध्ये बच्चूभाऊ सगळी प्रिकॉशन घेतली जाते. त्या संदर्भातल्या सगळ्या नोटिसेस या त्या बिल्डर लोकांना दिलेल्या आहेत, कारण ते कॉन्ट्रॅक्टर आहेत सगळे. परंतु त्याच्या पुढे जाऊन मी सांगितलं की आज सन्माननीय सदस्य अमीनभाई असतील, बच्चूभाऊनी असतील, जे प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत.
हे जर सगळं पाहिलं, लक्षवेधी आली कशी?
एक एक सेकंद.
लक्षवेधी आली कशी इथं?
उत्तर घ्या,
नाही एक
पंधरा सोळा अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला वाटतं एकतर ह्या आमदारावर कारवाई करा, दोन पैकी एक केलं पाहिजे.
उत्तर उत्तर घ्या, मग नंतर बोला ना. उत्तर घ्या, नंतर बोला ना.
मंत्री महोदयांना दोन पैकी एक करा. काय म्हणतं मंत्री महोदय, का असं काही होत नाही, आम्ही सगळी काळजी घेतोय. मग काय मूर्ख लोक आहे का हे? हे पागल आहे. अध्यक्ष महोदय, एकतर आमदाराचं खरं मानावं, नाहीतर तुम्ही दिलेला अधिकारी कोण आहे त्याला पकडा पहिले, नाहीतर माझ्यासमोर उभं करा. अध्यक्ष महोदय, आमदारानं काय म्हटलंय, या काँग्रेस प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष नाना पटोले ते हजर नाही आहे, ते का हजर नाही याची चौकशी करा. त्याची चौकशी झाली पाहिजे ना. एवढ्या महत्वाचा त्यांनी लक्षवेधी इथं सभागृहाचा वेळ घेतला, ज्या अमीन पटेल साहेबाचं सहज नाव टाकलं ते इथं उपस्थित ठेवले अध्यक्ष महोदय. या मोठा घोळ अध्यक्ष महोदय. पहिले गोष्टी काय, या लक्षवेधीमध्ये, एवढ्या महत्वाच्या लक्षवेधीमध्ये नाना पटोले गैरहजर का?